कॉमन न्यूज सदैव सर्वांच्या सोबत कॉमन न्यूज च्या ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आताच आमचे कॉमन न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आदिवासी महिलांची तक्रार घेत नाही तुम्हाला काय करायचे ते करून घ्या बायला बोलवून तुमच्यावरच तीनशे चौपन्नचा गुन्हा दाखल करतो अशी धमकी सामाजिक कार्यकर्ते तथा बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशीलकुमार पावरा यांना देणाऱ्या व ज्याला जातीवाचक शिवीगाळ करून जबर मारहाण केली आहे अशा आदिवासी तक्रारदार पीडितास अश्लील शिवीगाळ करीत मारहाण करून धक्काबुक्का करीत त्यालाच लॉकअपमध्ये घालायला लावणाऱ्या आदिवासींची तक्रार न घेऊन विशिष्ट समाजाच्या लोकांचीच तक्रार घेणाऱ्या पोलीस ठाण्यात जातीभेद करत एकतर्फी आदिवासी समाजाच्या लोकांवर अन्याय करणाऱ्या पोलीस ठाण्याचा मनमानी कारभार करणाऱ्या श्री शैलेंद्र देशले, पोलीस निरीक्षक पोलीस ठाणे शहादा याच्यावर आदिवासीला मारहाण शिवीगाळ लॉकअपमध्ये बंद करून आरोपीसारखी वागणूक देणे सामाजिक कार्यकर्त्यास धमकी व दमदाटी करीत गैरवर्तन केल्याबद्दल गुन्हा दाखल करून सेवेतून निलंबित करा व शहादा पोलीस निरीक्षक पदावर तात्काळ हटवा अशी मागणी बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेकडून उपविभागीय पोलीस अधिकारी शहादा दत्ता पवार यांच्याकडे एका निवेदनाद्वारे करण्यात आली आहे याविषयी सविस्तर माहिती बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशील कुमार पावरा यांनी आमच्या प्रतिनिधींशी बोलताना दिली आदिवासी महिलांची तक्रार घेत नाही तुम्हाला काय करायचं ते करून घ्या तुम्हाला कुठे जायचं ते जा तुम्ही आदिवासी समाजाची बाजू घेत आहे म्हणून तुमच्यावरती मी कोणत्या तरी बाईचा तीनशे चौपन्नचा गुन्हा दाखल करायला लावीन अशा पद्धतीची मला दमकी व दमदाटी देणाऱ्या शहादा पोलीस ठाणे येथील पोलीस निरीक्षक शैलेंद्र देसले हे पोलीस ठाण्यामध्ये मनमानी कारभार करत आहेत आदिवासींची तक्रार घ्यायला टाळाटाळ करत आहेत ते फक्त मराठा समाजाच्या व्यक्तींचीच तक्रार घेत आहेत जसं काय त्यांनी पोलीस ठाणा हे मराठी स... मराठा समाजाच्या लोकांसाठी ठेका घेऊन ठेवलेला आहे आणि जे तक्रारदार पीडित लोक आहेत ज्या माणसाला मराठा समाजाच्या सहा लोकांनी बेदम मारहाण करून जखमी केलेला आहे जातीवाचक शिवीगाड केलेली आहे अश्लील शिवीगाड केलेली आहे असं दु जबर दुखापत झालेल्या आमच्या आदिवासी व्यक्तीलाच जबरदस्तीने धक्काबुक्का करत त्यालाच लॉकअपमध्ये ठेवायला लावणाऱ्या जे पोलीस ठाण्याचा मनमानी करबार करत आहेत एका समाजाची बाजू घेऊन एकतर्फी कारभार करत आहेत अशा पोलीस निरीक्षक शैलेंद्र देसले यांना तात्काळ यांच्यावरती गुन्हा दाखल करा यांना तात्काळ सेवेतून निलंबित करावं यांना पोलीस निरीक्षक पदावरनं तात्काळ हटवा या मागणीचं निवेदन आज आम्ही आमच्या बिरसा फायटर संघटनेतर्फे माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी शहादा यांना दिलेलं आहे दिनांक अठ्ठावीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी पिंपर्डे येथील कृष्णा वाघ या आदिवासी माणसाला मराठा समाजाच्या सहा लोकांनी बेदम मारहाण केली आणि आमच्या आदिवासी महिलांना तुम्ही हे रांडा आहेत यांना कपडे काढून हाणा अशा पद्धतीची लज्जास्पद आमच्या आदिवासी महिलांना वागणूक देऊन त्यांच्यावरती अत्याचार करण्यात आला आणि आज दिनांक एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी जेव्हा हे पीडित आदिवासी लोक पोलीस ठाणे शहादा येथे तक्रार दाखल करायला आले तेव्हा पोलीस निरीक्षक पोलीस ठाणे शहादा यांनी आमच्या आदिवासी लोकांना सकाळपासनं दुपारपर्यंत जवळजवळ तीन चार वाजेपर्यंत त्यांना तातकडत बसवत ठेवलं या आमच्या आदिवासी बांधवांची ते तक्रार घेत नव्हते म्हणून आदिवासी बांधवांनी मला फोन केला आणि मला सांगितलं की दादा आपली तक्रार घेत नाही आहे म्हणून त्यांच्या सांगण्यावरनं मी जेव्हा आदिवासी समाजाच्या आमच्या आदिवासी भगिनींची बाजू जेव्हा पोलीस निरीक्षकासमोर मांडत होतो तेव्हा हे जे पोलीस निरीक्षक हे माझ्यासमोरच जो आमचा पीडित व्यक्ती होता त्याला लॉकमध्ये त्याला जबरदस्तीने टाकायला लावलं याचाच अर्थ हे पोलीस निरीक्षक हे एकतर्फी कारवाई करत आहे आमच्या आदिवासी बांधवांवरती ते जबरदस्ती करत आहे यांनी तक्रारदाराला न्याय देण्याऐवजी तक्रारदारालाच हे लॉकअपमध्ये टाकायला लावतात आणि आरोपी जे मराठा समाजाचे आहे त्यांना वारंवार वाचवण्याचा हे प्रयत्न करत आहेत यापूर्वीही शिरूर दिगर येथील एका आदिवासी व्यक्तीला जबर मारहाण केली होती त्या आदिवासी मारहाण ज्याला मारहाण झाली होती त्यालाच यांनी लॉकअपमध्ये ठेवलेलं होतं अशा पद्धतीच्या ह्या शहादा पोलीस ठाण्या हद्दीमध्ये वारंवार घटना घडत आहेत जिथं शैलेंद्र देसले पोलीस निरीक्षक हे फक्त आ आदिवासी समाजावरती अन्याय करत आहेत मराठा समाजाची बाजू घेत आहे मराठा समाजाच्या आरोपित व्यक्तींना ते वाचवत आहेत आणि माझ्यासारखा का सामाजिक कार्यकर्ता जेव्हा आदिवासी बगिनींना आदिवासी पीडित व्यक्तींना मदत करायला जातो तेव्हा हे पोलीस निरीक्षक मलाच धमकी देतात की तुला को कोणत्या तरी बाईचा तुझ्यावरती तीनशे चोपन्नचा गुन्हा दाखल करायला लावतो याचा अर्थ हा की पोलीस निरीक्षक पोलीस ठाण्यामध्ये आपल्या पदाचा मनमानी गैर गैरवापर करत आहेत आपल्या या पदाचा कायद्याचा दुरुपयोग करत आहेत आदिवासी लोकांवरती अन्याय करत आहेत माझ्यासारख्या सामाजिक कार्यकर्त्याला ते धमकी देत आहेत की तुझ्यावरती बाईची काहीतरी खोटी आ, तक्रार दाखल करू तर अशा अवस्थेमध्ये या शहादा तालुक्यात कायदा सुव्यवस्था बिघडू शकतो म्हणून असा जातीभेद करणारा आदिवासींवर अन्याय करणारा जो फक्त मराठा समाजाचीच बाजू येणारा मराठा समाजाचा ठेका घेऊन या पोलीस ठाण्यामध्ये कारभार चालवणारा शैलेंद्र देसले हा या पोलीस निरीक्षक पदासाठी लायक नाही यांना या पदावर राहण्याचा अधिकार नाही म्हणून यांना तात्काळ पदावरून हटवा यांना सेवेतून निलंबित करा अशी आम्ही मागणी केली आहे वरिष्ठ अधिकाऱ्यांनी यांच्यावरती तात्काळ गुन्हा दाखल केला पाहिजे यांना सस्पेंड केलं पाहिजे अन्यथा आम्ही येत्या आठ दिवसामध्ये यांच्या विरोधामध्ये माननीय या पोलीस अधीक्षक नंदुरबार यांच्या कार्यालयासमोर आमच्या संघटनेतर्फे आणि आदिवासी समुदायातर्फे तीव्र असं आंदोलन छेडणार आहोत जय बिरसा जय आदिवासी यावेळी बिरसा चे राष्ट्रीय अध्यक्ष सुशील कुमार पावरा बिरसा फायटर्स लोहाराचे उपसरपंच सुरेश पवार रामदास मुसळदे बिरसा फायटर्स टुकीचे उपसरपंच दिलीप मुसळदे बिरसा फायटर्स प्रभुदत्तनगरचे कार्यकर्ते अरुण पावरा सुभाष पावरा मदन पावरासह पिंपळळे गावातील आदिवासी महिला मोठ्या संख्येत उपस्थित होते होतेबाई मोतीसिंग भिल आम पिपाडा आता या आमना गाव मग यनाडीक राहतात आता तो आम्ही दारुपेना ना पेना आता मग तक्रार बने तिने तिला हान न मराठ हाण ना थांब तर घर रनात मग हानी मारेन पै बाहेर येत हां पै बाहेर येत मग आम्हाला माहिती ना आता रातला कशाला येऊ थांबव मग आता पोलीस स्टेशन मग तर आता सांगा तुमने केस रातला यावाना आतला भाऊ असे रातला येवा ना आतला रातला ती मग आमने केस काय दाखल करणार ना केस ना लिहिणं तर आमने मग काय आमना गरीब आदिवासीला काय असेच करत जायत का आणि पैशा भरी ना केस लिहता जायत पैशा भरी ना गरीब पैशा ना रनात गरीब पैशा रनात ना रनात मग तिने काय जन्म बटवा आता य मग आपण बी सुधरी जावाला जो बाकी आदिवासी सुधरत ना तक्रार लिहिली म्हणून तुम्ही मोठ्या साहेबांकडे आले का हा हा मोठा साहेब